Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी पोलीस स्टेशन यांच्या वतीने स्वातंत्र्य दिन अनोख्या पद्धतीने साजरा. आर्णी पोलीस स्टेशन येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्ताने वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करून त्यामध्ये निलेश सुराटकर यांच्या हस्ते पोलीस स्टेशनच्या आवारात वृक्षारोपण केले. यावेळी उपस्थित अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण पवार, पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र देशमुख, बाबाराव पवार, पल्लवी निरगुडकर, पोलीस अंमलदार सतीश चौधरी, मनोज चव्हाण, गुणवंत बोईनवाड, सुजित जाधव, अरविंद जाधव, ऋषिकेश इंगळे, आकाश गावंडे, राम ढाकणे, समीर बन, रवी चव्हाण, राजत राठोड, नसीब शेख तसेच इतर पोलीस अंमलदार हजर होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.